सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्वाची बिग ब्रेकिंग न्यूज ताजी बातम्या ठिकाणी आजचे खरे आणि ताजे सोयाबीनचे मार्केटचे बाजारभाव दिनांक तीस तारखेची आपण बघणार आहोत सर्वांना विनंती करतो लाईक करून घ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर नक्की करा म्हणजे नऊ क्विंटलची आवक आलेली आहे सरासरी चार हजार चारशे तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये मार्केट या ठिकाणी आहे यानंतर कारंजामध्ये सरासरी चार हजार चारशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे नव्वद रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे या ठिकाणी एक हजार सहाशे पन्नास क्विंटलची आलेली आहे एकंदरीत जर बघितलं तर जे नाशिक स सहछत्रपती संभाजीनगर जालना त्याचप्रमाणे विदर्भामध्ये जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे मार्केट आपल्याला चार हजारपासून चार हजार चारशे चार हजार पाचशे चार हजार हजार सहाशे पर्यंत एखाद्या वकल्याला बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे यानंतर जर बघितलं तर आहे पुढचे बाजार समिती अहिल्यानगरमध्ये सरासरी चार हजार तीनशे दर जास्तीत जास्त चार हजार चारशे दर एखाद्या वकल्याला चार हजार पाचशे तर सरासरी चार हजार दोनशे पंचवीस रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे बाजारभाव वाढले पाहिजे तरच आजचे आले असे म्हणता येईल सध्या उत्पादन खर्च शेतकऱ्यांना निघणे अशक्य झालेले आहे धन्यवाद विडो बघितल्याबद्दल